चिपळूण तालुक्यातील गांग्रई येथील पुष्कर कृषी पर्यटन केंद्रात राष्ट्रीय रंगरेषा कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. ज्यामध्ये देशभरातील 35 नामवंत चित्रकारांनी सहभाग घेतला होता. चित्रकाराच्या कलाकृतीमध्ये निसर्गाशी असलेलं नातं, आठवणींची ऊब आणि मनातील न बोललेले हुंकार दडले होते. कोकणातील निसर्ग सौंदर्य अप्रतिमरित्या रेखाटण्याबरोबरच वाढते शहरीकरण आणि मत्स्य दुष्काळ यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नांवरही चित्रकारांनी आपल्या चित्रामधून भाष्य केले.
निसर्गाच्या सान्निध्यात कलाकारांची मांदियाळीचा विचार जेव्हा माझ्या मनात आला तो गेली 7 महिन्यापूर्वी आला. भारतीय चित्रकारांच्या संदर्भात मी अनेक वर्ष वेगवेगळ्या प्रकाराने संशोधन करत असतो आणि तेव्हापासूनच आत्ता जे मी 35-36 जे कलाकार संपूर्ण भारतातले निवडलेले आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रोफेशनली काम करणारे असे आहेत. प्रत्येकाची कला ही वेगळी आहे. कारण काय, त्यांचं कलर ॲप्लिकेशन, त्यांचं ड्रॉइंग किंवा त्यांचं इतर जे जे काय आहे ते सर्वांग सुंदर असं आहे. त्या सगळ्या कलाकारांना आम्ही इथे आमंत्रित केलं. अतिशय आनंदाने त्यांनी येण्याचं कबूल केलं. काही लोक ऐन वेळेला आले नाहीत त्यांच्या घरगुती अडचणीमुळं, तरीसुद्धा हे 35 कलाकार आले. आम्ही जवळजवळ 45 कलाकारांना आमंत्रित केलेलं होतं, पण त्यातले 35 कलाकार इथं आले, 36 कलाकार इथं आले आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इथे काम केलं. निसर्गाच्या सानिध्यात राहून त्यांनी निसर्गाचे चित्र केलीच, पण आपल्या मनामध्ये जे काय आहे, अंतर्मनात काय आहे, सबकॉन्शियस माइंड म्हणतात, त्याच्यातून त्यांच्या मनावर उतरलेले जे निसर्गातले भाव, वेगवेगळे भाव आहेत, ते त्यांनी चित्रित करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. ज्या निसर्गाचं इम्प्रेशन न कळत त्यांच्या अंतर्मनावर पडलं ते त्यांनी इथं दाखवण्याचा प्रयत्न. हे सगळं करत असताना तुम्हाला तर आनंद मिळतो, म्हणजे त्या कलाकारांना तर आनंद मिळालाच आहे हे मात्र निश्चित आम्ही सांगू शकतो. पण या कलाकारांना आनंद मिळाल्यानंतर त्यांच्या कलाकृतीतून त्यांनी दुसऱ्यांना आनंद देण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. जेव्हा एका आनंदातून दुसरा आनंद मिळत जातो, असं वाढत वाढत जाऊन तो आनंद द्विगुणित होतो आणि त्यामुळे कलाकारांना खूप इथे चांगल्या प्रकारचं आम्ही सहकार्य केलं. त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांच्या अल्पोपहाराची व्यवस्था ही आम्ही अतिशय चांगल्या तऱ्हेने करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या कलाकारांनी केलेली कामं आहेत ती विविध प्रकारची आहेत. त्यांनी ड्रॉइंग केलेली आहे, त्यांनी निसर्गचित्र केलेले आहेत, त्यांनी निसर्गातूनच ॲबस्ट्रॅक्टची निर्मिती, अमूर्त चित्रांची निर्मिती कशी होते हे सांगितलेलं आहे. इथे राखी आरतकर नावाची आमचे कणकवलीचे चित्रकर्ती आली. ती ज्या सिंधुदुर्गामध्ये राहत असल्यामुळे तिला कोकण किनारा खूप चांगला माहिती आहे आणि सध्या जे पर्सनल नेटने मासेमारी होते त्या मासेमारी हा पावसाळ्याचा प्रजनन काळ असतो आणि प्रजनन काळामध्ये ती मासेमारी केल्यामुळे एका वेळेला त्या माशांच्या पोटात असलेली अंडी, म्हणजे ज्या गाबोळीमध्ये अंडी असतात त्या अंड्यांचं प्रमाण शेकडो नव्हे, लाखो नव्हे, अब्जो नव्हे, कितीतरी मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान होतं. आणि त्या पर्सनेटमध्ये लहानातला लहान मासा, मोठ्यातला मोठा मासासुद्धा आतमध्ये येतो आणि ते मासेमारी करून किंवा LED light सोडून, प्रकाश झोत टाकून ते मासेमारी करून निघून जातात. खरं म्हणजे पारंपरिक कलाकार जे पारंपरिक मासेमारी करणारे लोक आहेत, मच्छीमार बांधव आहेत, वेगवेगळ्या भागात त्यांना वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. त्या लोकांनी काय करायचं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. त्याचं प्रत्यंतर राखी आरतकर नावाच्या चित्रकर्त्याने आपल्या कलाकृतीतून दाखवलं, त्याची नोंद या.
नमस्कार, माझं नाव रचना नगरकर. मी मुंबईची आर्टिस्ट आहे आणि हे जे काम मी करते आहे हे काम माझ्या खूप जवळचं आहे, माझ्या स्वतःच्या आयुष्यावर आधारित आहे. म्हणजे मी स्वतःला एक मायग्रंट म्हणवते. म्हणजे मी आत्तापर्यंत 7 घरं बदलली आहेत इन प्रॅक्टिकॅलिटी. आणि त्याचं कारण कुठेतरी समाज होता, कुठेतरी माझं शहर होतं, कुठेतरी मी स्वतः होते. म्हणजे आमची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली, नंतर ती बराच वेळ अडकली, मग आम्ही वेगवेगळ्या भाड्याच्या घरात शिफ्ट झालो किंवा नंतर आम्ही अजून 2-3 घरं परचेस केली. पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे माझ्या मनावर एक असा परिणाम झाला की मी स्वतःला कुठेही सेटल करू नाही शकले, मी स्वतःला कुठेही स्थिर करू नाही शकले. म्हणजे मी कायम माझं घर कुठेतरी शोधत राहिले होते त्याच्यामध्ये. कारण स्वतःचं घर म्हणजे एक स्क्वेअर फीटचा एरिया नसतो, तो एक एखादा कोपरा असतो जिथे तुम्हाला एक ती शांती मिळते, ते समाधान मिळतं की तुम्ही इथे सुरक्षित आहात. आणि ते कुठेतरी मला मग त्या नवीन नवीन घरामध्ये मी शोधत राहिले आणि हा जो शोध आहे त्याच्यामुळे मग मी थोडंसं माझं होरायझन वाईड करण्याचा प्रयत्न केला की जेव्हा आपण शहरीकरण करतो तेव्हा नक्की आपण काय करत असतो. आपण एकमेकांवर एक मनोरे बांधतात तसे तशा बिल्डिंग्स बांधून फक्त नवीन नवीन जागा लोकांना उपलब्ध करून देतोय की आपण एक आपल्या शहराला एक डिझाईन सेन्सनेही बघतोय. म्हणजे जसं तुम्ही आता बघाल की मी बऱ्याच आर्ट रेसिडेन्सीजला जात असते, तशी गेली 4 वर्ष मी शिकागोला जाते. So Chicago is त्याचं विभागीकरण असं चौकोनी पद्धतीने केलं गेलेलं आहे. म्हणजे त्याचे ब्लॉक्स आहेत आणि प्रत्येक ब्लॉकला एक नंबर आहे आणि तो road from north side to south side straight जात असतो आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला ते डिव्हिजन मिळतात. त्याच्यामुळे it's very easy. म्हणजे तिकडचे ॲड्रेसेस पण 33rd waste आणि तुमचा फ्लॅट नंबर किंवा तुमचा हाऊस नंबर असा असतो. पण आपल्याकडे बरेच त्याच्यामध्ये त्याच्या ॲडिशनल गोष्टी असतात. सो कुठेतरी मला असं वाटतं की आपण स्वतःला खूप कॉम्प्लिकेट करत गेलो आहोत या आयुष्यामध्ये. त्यामुळे मी ह्या कामामध्ये कुठेतरी त्या मोकळ्या जागा किंवा जरी आपण बंदिस्त असलो एका घरामध्ये तरी आपली कुठलीतरी मोकळी जागा, मोकळा श्वास शोधण्याचा प्रयत्न करते. म्हणजे मी ह्याच्यामध्ये न्यूयॉर्क सिटीची स्कायलाईन टाकली, पण त्याच्याबरोबरीने मी आपल्या इकडचा पंजाबमधला एक असा पॅच टाकला आहे जो मी ट्रेनमधून जाताना शूट केला होता on my journey to Rishikesh. आणि त्यावेळेला मला ते बराच वेळ तो पॅच चालू होता, म्हणजे ट्रेन खूप स्पीडने जात होती पण तो पॅच संपत नव्हता. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की हा खरं तर मोकळा श्वास आहे जो एक माणसाला हवा असतो. आणि मग मी त्या स्कायलाईनला याच्याबरोबर कुठेतरी मिक्स अँड मॅच करून तो एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ह्याच्यामध्ये मी फक्त स्वतःबद्दल बोलत नाही आहे, मी आपल्या म्हणजे मुंबई शहरातल्या शहरीकरणाबद्दल, नूतनीकरणाबद्दल पण बोलते की कुठेतरी तुम्ही विचार करायचा असतो जेव्हा तुम्ही शहरीकरण असं म्हणवता तेव्हा, की तुम्ही खरोखर नवीन स्पेसेस अवेलेबल करून देता आहात का तुम्ही फक्त पैसे कमावण्याचा नवीन मार्ग शोधता आहात. सो हा एक थोडासा प्रश्न आहे त्याच्यामागे आणि त्याच्यावरच माझं काम आधारित आहे.
नमस्कार, मी राखी अरतकर, कणकवली मालवणमध्ये बोगदादा हायस्कूलमध्ये काम करते, शिक्षिका, कला शिक्षिका आहे. आणि तिथे मालवणच्या समुद्रकिनारी अभ्यास दौरा करत असताना असं लक्षात आलं की तिथली पारंपरिक मच्छीमारी किती धोक्यात आहे. तिथलीच काय तर पूर्ण आपल्या भारताचा सागर किनारा, जगाची जी समस्या आहे ही मला नव्याने कळली. ही फारच गंभीर आहे. आपल्या देशाची, जगाची जैवविविधता संपवणारी आहे. आपल्याकडे पूर्वी अनेक प्रकारचे मासे उपलब्ध होते, प्रजाती होत्या, त्या आता संपुष्टात येत आहेत, आल्या आहेत. तर मी या चित्रातून दाखवलेलं आहे की का संपुष्टात आले, असं काय होतं आहे, मग त्याचे परिणाम दाखवले आहेत मी. हे थांबावं यासाठी मग पर्सिस्टंट नेट वापरून मोठे बोट असतात त्या मच्छीमारी करण्यासाठी जातात. LED लाईटचा वापर करून एक मच्छी एका ठिकाणी त्या लाईटकडे अट्रॅक्ट होते आणि मग त्यानंतर सगळी मच्छी त्या जाळ्यामध्ये, छोटं बारीक जाळं असल्यामुळे त्याच्यात अडकते. म्हणजे छोटे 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 मच्छी जे आपण खातही नाही, माणसासाठी त्याची काहीच उपयुक्तता नाही. त्यामुळे काय दुष्परिणाम होतात हे चित्रातून दाखवलेलं आहे की मासे ह्या रक्ताळलेल्या समुद्रात दाखवलेलं आहे की मासे त्याच्यामध्ये संपत चाललेले आहेत, त्यांचं अस्तित्व कमी होत चाललेलं आहे. ते मानवाच्या उपयुक्ततेचे नसलेले मासेसुद्धा त्याच्यातून येतात. तर मला असं सांगायचं आहे की तुम्ही थोडं मोठं जाळं वापरा की ज्याच्यातून ते छोटे मासे जे माणसाला उपयुक्त नाही ते बाहेर जातील आणि मोठेच मासे जाळ्यात येतील. आणि जे गव्हर्नमेंटने रूल दिलेले आहेत त्याचं त्यांनी नियमांचं पालन करायला हवं. आणि त्याचे दुष्परिणाम अजून एकदा या चित्रातून दाखवलं आहे की पारंपरिक मच्छीमारी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ती संपुष्टात येत आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे पारंपरिक मच्छीमारांना काही मिळतच नाही आहे मासे समुद्रामध्ये, का तर ते जे मोठे बोटवाले जे आहेत ते ते संपवूनच टाकतात आणि समुद्रातील जैवविविधता संपते त्यामुळे. तर माझी विनंती आहे. आणि याच्यामध्ये पारंपरिक मच्छीमारी करणाऱ्या ज्या बोट्स असतात ना, ह्या जसं त्या संपतायत तसं मासेही संपतात, ते समुद्रातून पण खाली जातात असं, आणि ते वर येण्याचा प्रयत्न करतात, पण हे त्यांना येऊ देत नाही. असं त्याच्यासाठी जो संघर्ष आहे तो दाखवलेला आहे.